आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ रास वार्षिक राशी भविष्य शंभर टक्के अचूक. या गोष्टी घडणार म्हणजे घडणारच, अगदी तारखेनुसारच. वृषभ राशीचे लोक आपले पाय जमिनीवर स्थिर ठेवतात. व्यवसाय, नोकरी, जागा वरचेवर बदलत नाहीत. मैत्रीला जागणारे ही रास आहे. श्रद्धा आणि निष्ठा या बाबतीत कमालीची तत्वज्ञानी असतात, अनुयायी असतात. आपल्या नेत्याला आपली निष्ठा अर्पण केलेली असतात. त्यामध्ये स्थिरता असते. घेतलेल्या निर्णयाला चिटकून राहण्याचा वृषभ राशीच्या लोकांचा स्वभाव असतो. आता आरोग्याविषयी जाणून घेऊया. सामान्यतः आरोग्य हे चांगलेच वर्षभर राहणार आहे. आरोग्याच्या संदर्भात वृषभ राशीच्या व्यक्तींना सामान्यतः वर्षभर चांगलेच आरोग्य लाभणार आहे. हे वर्ष पूर्ण आपल्या आरोग्यासाठी ठणठणीत वरदानदायक राहणार आहे. गुरु, शनी, राहू अनुकूल स्थितीत आहेत, पण खालील कालखंडात आरोग्याच्या तक्रारी होण्याची शक्यता दाट आहे. एक जून दोन हजार पंचवीस पासून एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत, वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या कालखंडात आपल्या आरोग्याची तक्रार होण्याची दाट शक्यता आहे. या कालखंडात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. व्यवसाय, उद्योग, आर्थिक स्थिती, उद्योगधंदा या दृष्टीने वृषभ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष लाभदायक ठरणार आहे. व्यवसायात मोठ्या उलाढाली होणार आहेत. विशेषतः वर्षाच्या उत्तरार्ध हा अत्यंत चांगला असणार आहे. आर्थिक स्थिती लाभदायक असणार आहे. मोठ्या उलाढाली होणार आहेत. या कालखंडात नवीन व्यवसाय सुरू करू शकता. व्यवसायाची नवीन शाखा सुरू करू शकता. बाजारपेठेत नवीन अभ्यास करून शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवू शकता. व्यवसाय धाडस करून नवीन व्यवसाय सुरू करू शकता. या कालखंडात कर्मचारी, नोकरदार हाताखाली ठेवून सेवक वर्ग वाढवू शकता. सेवकांचे चांगले सहकार्य लाभेल. विरोधकांवर मात कराल. हितशत्रूंवर कारवाई कराल, आळा बसवाल. या कालखंडात नवीन व्यवसाय सुरू करताना, नवीन शाखा सुरू करताना शंभर टक्के प्रगती होणार आहे, यश मिळणार आहे. विशेषतः मित्रांचे सहकार्य लाभणार आहे. हितसंबंध निर्माण होणार आहेत. आपल्या बाजारातील उलाढाली वाढू शकतात. नवीन संधी निर्माण होऊ शकते. काही लोकांचे अपेक्षेप्रमाणे सहकार्य मिळेल. भागीदारी असलेला व्यवसाय सुद्धा चांगला होईल. शनी अकराव्या स्थानात आहे. शनीला गुरुची साथ लाभणार आहे.
शनिवर गुरुची दृष्टी येणार आहे. ही गोष्ट व्यवसाय लाभ मिळवून देणारी आहे. वर्षाचा उत्तरार्ध राहू दहाव्या स्थानात आहे, यामुळे थोडा तोटाही व्यवसायात सहन करावा लागू शकतो, पण काही काळजी नसावी. वर्षभर व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय उत्तम राहणार आहे. अपार सफलता मिळणार आहे. चौफेर प्रगती होणार आहे. भाग्याची साथ लाभणार आहे. खूप चांगले दिवस आहेत. गुरु, शनी, राहू या ग्रहांची साथ लाभणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे निर्णय योग्य असतील, अचूक असतील. नवीन दिशा सापडेल, नवीन मार्ग सापडेल, हितसंबंध सुधारतील, लाभ होईल, आर्थिक प्रगती होईल. यावर्षी गडी नोकरदार यांचे भरपूर सहकार्य लाभेल. पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून कालखंड हा नोकरीसाठी अत्यंत लाभदायक, यशदायक असणार आहे, प्रगतीदायक असणार आहे. वरिष्ठांचे सहकार्य लाभणार आहे. कालखंड नोकरीच्या व्यवसायाला बढती मिळवून देणार आहे. तसेच पगारवाढ सुद्धा होणार आहे. वरील कालखंडात तुमच्या प्रगतीत आड कोणीही येऊ शकणार नाही. या कालखंडात हितशत्रूंच्या कारवाया, विरोधकांच्या कारवाया थंड पडतील. वरील कालखंडात मिळणारे प्रगती आड कोणीही येऊ शकणार नाही. याचबरोबर पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत, सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नोकरीचा चांगला कालखंड आहे. नवीन नोकरी मिळू शकते, नोकरीत प्रगती होऊ शकते, नोकरीत बढती होऊ शकते, पगारवाढ होऊ शकतो. असा अत्यंत शुभदायक हा दिनांक आणि वेळ काळ आहे. याचबरोबर प्रॉपर्टी संदर्भात जागा, जमिनी, बंगला, प्लॉट खरेदी करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष समाधानकारक आहे. आर्थिक स्थिती समाधानक राहणार आहे. तुमचे स्वप्ने मनोरथ प्रत्यक्षात उतरणार आहेत. वास्तू व वाहन खरेदी करण्यासाठी हे वर्ष अनुकूल आहे. संतती सौख्य, मुलामुलांची प्रगती, याचबरोबर शाळा, कॉलेज प्रवेश, प्रवेशाबद्दल नोकरी, व्यवसायाचे प्रश्न, एकूण सर्व संततीविषयी सर्व प्रश्न यावर्षी सुटणार आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष खूप चांगले आहे. विद्यार्थ्यांना सुयश मिळणार आहे. परीक्षेचे निकाल अनुकूल राहतील. योग्य शिक्षण संस्थेत प्रवेश मिळेल. नोकरी व्यवसायाचा प्रश्न सुधारेल आणि अनेक चांगल्या गोष्टी आपल्या संतती सुखामध्ये येतील. यावर्षी संतती प्राप्ती होण्याची शक्यता आहे. वैवाहिक सुख, वैवाहिक सौख्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष सौभाग्यकारक राहील. विशेषतः हे संपूर्ण वर्ष विवाह उच्च मुलामुलींच्या दृष्टीने संपूर्ण वर्ष अत्यंत चांगले आहे. त्यामुळे ज्यांचे विवाह करण्याचा इच्छुक आहेत त्यांचे विवाह मुलामुलींचे जुळण्याचा योग या वर्षभर अनुकूल आहे. ज्यांचे काही वर्षे विवाह रखडलेले आहेत त्यांचे या वर्षी विवाहाचे मार्ग सुकर मार्गी लागणार आहेत.
प्रवासाबद्दल प्रवास, तीर्थयात्रा सह परदेशी यात्रा प्रवास दृष्टिकोनातून सहली व्यक्तींना संपूर्ण वर्षभर आनंददायी राहणार आहे. प्रवास घडणार आहे. यावर्षी काहीचे ठरवून प्रवास होतील तर काहींना अनपेक्षितपणे तीर्थयात्रा, परदेशी प्रवास या गोष्टीसुद्धा आपणास यावर्षी लाभदायक ठरणार आहेत. संपूर्ण वर्ष प्रवासाचा चांगला अनुभव मिळणार आहे. सुखकर आनंददायी ठरणार आहे. प्रवासाच्या दृष्टीने कालखंड एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत, तीस जुलै दोन हजार पंचवीस पासून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रवासाच्या संधी अत्यंत प्रबल आहेत. या काळात तुमचा प्रवास होणारच आहे. सुख मिळणार आहे, आनंद मिळणार आहे, समाधान मिळणार आहे, वैवाहिक सुख मिळणार आहे, कौटुंबिक सुख मिळणार आहे. याचबरोबर सुगंधी प्रसिद्धी तुमच्या अंगीकृत कार्यात यश संपादन करणार आहेत. वृषभ राशीच्या लोकांना कला, संगीत, नाट्य, लेखन, प्रकाशन, वृत्तपत्र, कायदा, प्रसार माध्यम विविध क्षेत्रात यश मिळणार आहे. नावलौकिक मिळणार आहे. तुम्हाला समाजात भागामध्ये प्रतिष्ठा मिळणार आहे. अनेक वर्ष वृषभ राशीच्या व्यक्तींचे अनेक दृष्टीने चांगले कार्य घडणार आहे. ज्या संधीचे काही वर्ष वाट पाहत होता ती यावर्षी संधीचे सोने होणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. खालील कालखंडात तुम्हाला प्रसिद्धीचा योग आहे. एक मे दोन हजार पंचवीस पासून तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत, आठ जून दोन हजार पंचवीस पासून बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपणास अनेक मार्गाने प्रसिद्धी मिळणार आहे. आपण नाव लौकिक होणार आहेत. चार चौघामध्ये आपले नाव प्रसिद्ध होणार आहे. प्रतिष्ठा, अधिकारपद, मान्यता प्राप्त पद, काही वर्षे हुकलेले पद यावर्षी निश्चित मिळणार आहे. अनेक वर्षापासून रखडलेली तुमच्या मनातील वेगवेगळ्या इच्छा, पदे जी भोगण्याची तुमची इच्छा होती ती यावर्षी पूर्ण होणार आहेत. काही वर्षे हुकलेले पद यावर्षी निश्चित मिळणार आहे. तुमच्या अभ्यासाचा, विचारांचा यावर्षी विचार केला जाणार आहे. याचा परिणाम तुमच्या जीवनावर चांगला होणार आहे. कर्तृत्वाचा ठसा तुम्ही उमटवू शकता. नावलौकिक वाढेल, यश मिळेल, उमेद वाढेल, उत्साह वाढेल, भाग्य साथ देईल. पण यावर्षी आपणास सर्व गोष्टी अनुकूल असून सुद्धा आपणास या सर्व गोष्टी करताना संघर्ष हा अटळ आहे.
संघर्ष हा करावाच लागेल, दुर्लक्ष करून चालणार नाही. यश मिळणार आहे, पण अपार कष्ट करावे लागतील, संघर्ष करावा लागेल, यातून यश हे यावर्षी मिळणार आहे. वृषभ रास या वर्षीसाठी अत्यंत सुखदायी, अपार सफल देणारी, चौफेर प्रगती देणारी, भाग्य उजळणारी आहे. सारांश काय तर वृषभ राशीच्या लोकांना, स्त्री पुरुषांना हे वर्ष सामान्य असामान्य यशाचे, असाधारण लाभाचे व अलौकिक प्रतिष्ठेचे राहणार आहे.